बाबांना खऱ्या अर्थानं हे व्यासपीठ आज विकासाचा वेग घड्याळमध्ये बघतोय. असं म्हणतात का वाऱ्याचा वेग ओळखतोय.
सर्वप्रथम या बैठकीचे आयोजन केले म्हणून सन्माननीय देसाई साहेबांचं मनापासून मी आभार देखील व्यक्त करतो आणि त्यांचे अभिनंदन देखील करतो. त्यांनी सांगितलं की असाच एक दोन दिवसात हा का हा कार्यक्रम होणार नाही. आभार व्यक्त करतो. प्रथमतः आपल्या सर्वांना कल्पना आहे, आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी ही लोकसभा राष्ट्रवादी पक्षाला मिळावी म्हणून सर्वांमध्ये बहुमताने हा ठराव मला वाटतं दोन अडीच महिने अगोदर
जिल्हाध्यक्ष राज जोशी साहेबांच्या नेतृत्वात आम्ही संपूर्ण युवक आपल्या सोबत नक्कीच असू. आणि यानंतर आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व ज्यांनी आपल्या सर्वांना आपण मार्गदर्शन करावं.
सभेवर दोन महिन्यापूर्वी राष्ट्रवादीच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी एक ठराव संमत करून ही भिवंडी लोकसभा राष्ट्रवादीला मिळावी अशा प्रकारचा ठराव केला होता. त्यानंतर आदरणीय पवारसाहेबांनी ही लोकसभा मिळावी, ज्या काही दहा अकरा जागा चौदा तारखेला मला वाटतं तुमच्या सामटीवर ब्रेकिंग न्यूज मी बघितली होती का ज्या चौदा अकरा जागा मागितल्यात त्या अकरा जागांमध्ये भिवंडी लोकसभा देखील होती. आणि आमचा सर्व कार्यकर्त्यांचा विश्वास आहे की ही लोकसभा नक्कीच राष्ट्रवादीला मिळेल अशा प्रकारचा आमचा विश्वास आहे.
आजचा मेळावा ही प्रचाराचा प्रचाराला सुरुवात झाली आपण बोलू शकतो.
संकटात आहे, निवडणुकीच्या संकटात.
नाही, सर्वप्रथम तर प्रचाराची सुरुवात बोलण्यापेक्षा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणजे पक्षातील कार्यकर्त्यांचं मनोमिलन, एकमेकाशी सगळ्यांशी संवाद, ओळख, इतर काही इथले समस्या असतील, विषय असतील, या शेवटी जाणून घेण्यासाठी या लोकसभेचा प्रभारी म्हणून मी इथं आलेलो आहे.
केंद्रीय मंत्री आहेत, खासदार आहेत या लोकसभेत, मोठ्या मोठ्या दावा आहे त्यांच्या, कोट्यवधीचं काम सुरू आहे, त्यांना काय मेसेज देणार तुम्ही?
नाही, हे कुठं कुठं कोट्या कोट्यवधींचे जे कामं आहेत, मला वाटतं ही तुम्ही फक्त भाषणातून बघण्यापेक्षा प्रत्यक्षात बघा. कल्याणमध्ये काय झालं तेही मला सांगा. दोन हजार एकोणीस जानेवारीला मुरबाडच्या रेल्वेचं उद्घाटन झालं होतं, हे आपल्या सर्वांना ठाऊक असेल. आणि पुन्हा एकदा आता त्याच रेल्वेची चर्चा पंधरा दिवसापूर्वी झाली. म्हणजे ही जे काय बोललं जातं परंतु प्रत्यक्षात कुठल्याही प्रकारची कृती ना कल्याणमध्ये ना मुरबाडमध्ये, एवढं सोडा आमच्या भिवंडीत जर तुम्ही रस्त्यांची दुरावस्था पाहिली, मागे एका ठेकेदारावर तर तो गुन्हा दाखल देखील झाला, तो त्या विषयात मला जायचं नाही, परंतु ती कामच यांनी मंजूर केलेली नाही, कुठलंही काम यांच्यामार्फत झालेलं नाही. फक्त ना फक्त आता तुम्ही सांगा, आता मगाशी विषय निघाला, आठ वेळा संसदपटू म्हणून सुप्रियाताई झाल्या, बरोबर आहे? तुम्ही एकदा तरी संसदपटू म्हणून कपिल पाटलांचं नाव ऐकलं दहा वर्षात? किंवा एकही बिल पास केल्याचं तुम्ही ऐकलं या लोकसभेत? म्हणजे एकंदरीत सगळ्याच बाबतीत अपयशी ठरलेले हे खासदार किंवा केंद्रीय मंत्री आहेत. ठीक आहे, सध्या तो काही विषय नाही, सध्या आपण आलात विचारलात म्हणून मी बोललो, परंतु आज कार्यकर्त्यांचा विषय होता.
सर, कल कल्याण का रखडलेलं त्यांच्या काय?
नाही, खरं बघा, एक तर मेट्रो हे आपल्याला माहीत आहे कुठल्या परिस्थितीत चालू झाली होती, त्यावेळेस देखील एक हास्यास्पद विषय सांगतो. जसे बोलले ना की आदरणीय कपिल पाटील साहेबांनी ते हजारो करोडची कामं आणली, त्यावेळेस देखील मेट्रोचं काम उद्घाटन व्हायच्या दहा दिवस अगोदर कपिल पाटलांनी फोटो काढला, अर्ज दिला मेट्रो व्हावी म्हणून. आणि आपल्यासारख्या सुज्ञ पत्रकारांना माहीत आहे का हे हजारो करोडचं काम दहा दिवसात कसं शक्य आहे? म्हणजे ही सगळी यंत्रणा अगोदर होती, परंतु काही आमचा कोणचा विषय असेल, आमच्या भिवंडी शहराचा विषय असेल, खरं म्हटलं तर इकडनं रखडलेलं नाही, भिवंडी शहरातून आणि कोण गावाच्या इथून जे काय प्रॉब्लेम आहेत, अडथळे आहेत, त्याच्यामुळे हे रखडलेले आहे.
Thank you.
Okay.